बदली ही प्रशासनातील अपरिहार्य प्रक्रिया, पण जेव्हा एका अधिकाऱ्याच्या बदलीचा वेग महिन्याभरातच तीन वेळा वाढतो तेव्हा त्यामागे काहीतरी विशेष असतं. महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेतील मिस्टर क्लीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राहुल कर्डिले यांची पुन्हा एकदा बदली झाली आहे. अवघ्या काही आठवड्यांपूर्वी सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालक पदाचा पदभार घेतलेला कर्डिले यांना आता नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रशासनातील त्यांची निस्पृह वृत्ती, प्रामाणिक कार्यपद्धती आणि शांत संयमी स्वभाव हेच त्यांचं सतत बदल्यांचं कारण तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र परिस्थिती कुठलीही असो, ज्या भूमीवर ते जातील तिथे परिवर्तनाची नवी दिशा ठरवण्याचा त्यांचा ठाम निश्चय असतो. नांदेडच्या जिल्हाधिकारीपदी त्यांची नियुक्ती म्हणजे या भागाला एक समर्पित आणि निपक्ष अधिकाऱ्याची ताकद मिळाल्याचा संकेत आहे. कोणत्याही वादात न पडता फक्त लोकहित आणि प्रशासनाच्या पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या राहुल कर्डिले यांची ही नवीन नेमणूक महाराष्ट्रातील प्रशासकीय बदल्यांच्या चर्चेला अधिक गडद करत आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. राज्याच्या प्रशासनात अधिकारी येतात जातात, काहींच्या बदल्या वादग्रस्त ठरतात तर काहींना राजकीय निष्ठांच्या आरोपात ओढलं जातं. पण काही अधिकारी आपल्या कर्तव्यनिष्ठेच्या आणि शांत स्वभावाच्या बळावर वेगळा ठसा उमटवतात. राहुल कर्डिले हे त्यातीलच एक नाव. महिन्याभरात तीन वेळा बदल्या होणारा अधिकारी कोण आणि त्याच्या कारकिर्दीचा प्रवास कसा आहे हे जाणून घेणं महत्वाचं ठरतं. राहुल कर्डिले हे प्रशासनात शांत, संयमित आणि नागरिक केंद्रित कामगिरीसाठी ओळखले जातात. कोणताही वाद नाही, कोणताही गाजावाजा नाही, फक्त काम. मिस्टर क्लीन अशी ओळख मिळवणाऱ्या कर्डिले यांनी त्यांच्या प्रत्येक जबाबदारीत प्रामाणिकपणा जपला. परंतु याच प्रामाणिकतेमुळे कदाचित ते वारंवार बदल्यांच्या भोवऱ्यात अडकत आहेत. राहुल कर्डिले यांचा जन्म आणि शिक्षण अहिल्यानगरच्या ठाणगावमध्ये झालं. साध्या घरातून आलेल्या कर्डिले यांनी प्राथमिक शिक्षण गावीच पूर्ण केलं. माध्यमिक शिक्षण पाथर्डीमधील करंजी येथे झालं, तर उच्च शिक्षणासाठी त्यांनी अहिल्यानगरच्या विखे महाविद्यालयात इंजिनिअरिंग पूर्ण केलं. पण त्यांना त्याहून मोठं काहीतरी करायचं होतं, लोकांसाठी, समाजासाठी काम करायचं होतं. त्यामुळे त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. प्रशासकीय सेवेत जाण्याचा त्यांचा निर्धार इतका पक्का होता की त्यांनी युपीएससीच्या तीन मुलाखती दिल्या, पण अपयश आलं. मात्र हार न मानता चौथ्या प्रयत्नात ते चारशे बावीसव्या क्रमांक मिळवून देशभरातून यशस्वी ठरले आणि दोन हजार पंधरा बॅचचे I A S अधिकारी बनले. महाराष्ट्रात सेवा करण्याची संधी मिळाल्यावर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक लोकाभिमुख अधिकारी म्हणून काम करण्यास सुरुवात केली. प्रशासनातील सुरुवात त्यांनी परभणीत ट्रेनी I A S अधिकारी म्हणून केली. त्यांच्या शांत आणि अभ्यासू स्वभावामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाची प्रशंसा केली. त्यानंतर त्यांची अमरावती येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. पुढच्या काळात एम एम आर डी एचे सह आयुक्त आणि नंतर चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. चंद्रपूर सारख्या दुर्गम भागात त्यांनी विशेषतः शिक्षण आणि आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न केले.
अनेक सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचण्यावर त्यांचा भर होता. गाजावाजा न करता फक्त कामाच्या बळावर त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला. याच काळात त्यांच्या कार्यशैलीची वरिष्ठ स्तरावर दखल घेतली गेली. वर्ध्याचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी एक ऐतिहासिक पाऊल उचललं. जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयात ई ऑफिस प्रणाली राबवली. wardha राज्यातील पहिला ई ऑफिस लागू करणारा जिल्हा ठरला. यामुळे नागरिकांना जलद आणि पारदर्शक सेवा मिळू लागल्या. तसेच सेवादूत प्रकल्पांतर्गत नव्वद महसूल सेवा घरोघरी देण्याच्या योजना त्यांनी राबवल्या, जे लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरले. त्यांच्या कामाची प्रशंसा होत असतानाच डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांची नाशिक महानगरपालिकेचे आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. पण एका मंत्र्याच्या दबावामुळे ती नियुक्ती रद्द करण्यात आल्याची चर्चा आहे. त्यानंतर त्यांची सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालकपदी बदली झाली. फक्त एकतीस डिसेंबर रोजी पदभार घेतला आणि महिन्याभरातच पुन्हा बदल. वारंवार बदल्या होत असल्या तरी राहुल कर्डिले यांनी कधीही तक्रार केली नाही, कुठलाही वाद निर्माण केला नाही. त्यांची खरी ताकद त्यांचं शांत आणि संयमी व्यक्तिमत्व आहे. प्रामाणिकपणाला कितीही अडथळे आले तरी त्यांनी आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. त्यामुळेच ते जिथे जातात तिथे प्रशासनाला वेगळीच दिशा मिळते. राहुल कर्डिले हे सामान्य लोकांसाठी प्रशासनाचे एक आश्वासन आहे. ते जिथे जातील तिथे लोकांना दिलासा मिळतो. मिस्टर क्लीन ही त्यांची प्रतिमा फक्त एक उपमा नाही, तर प्रशासनात प्रामाणिकपणा टिकवण्याची त्यांची बांधिलकी आहे. बदल्यांच्या खेळात त्यांना अडकवण्याचा प्रयत्न कितीही झाला तरी त्यांचा ध्यास, कामाची पद्धत आणि लोकाभिमुख दृष्टिकोन त्यांना नेहमीच पुढे नेत राहील. अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.